इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर. माननीय राणे साहेबांचं आगमन झाले. साहेबांना विनंती करते, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करावा.
उद्योजकांशी बोलावं, होऊ पाहणाऱ्या उद्योजकांशी थोडं हितगुज करावं, या स्तुत्य हेतूने मी आज आजचा कार्यक्रम स्वीकारलेला आहे. यात कोणतंही राजकारण नाहीये. इथे आलेला उद्योजक याच्याशी बोलावं, त्याला काय अपेक्षित आहे ते मदत करावी, सहकार्य करावं, त्यांनी मोठा उद्योजक व्हावं. सूक्ष्ममध्ये असेल तर लघुमध्ये जावं, लघुमध्ये असेल मध्यममध्ये जावं आणि अडीचशे कोटीच्या वर टर्नओव्हर असेल तर मोठ्या इंडस्ट्रीमध्ये जावं. आणि म्हणूनच त्याचं प्रबोधन करावं, माहिती द्यावी या हेतूने सर्व अधिकाऱ्यांना घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे.
मित्र हो, पहिला रत्नागिरी कुठे आहे, आपण कुठे आहोत त्याच्याबद्दल थोडं थोडी माहिती आहे. कोणी राग मानायचं का? मी सांगितलं की हा महोत्सव कुठल्या धर्मासाठी, कुठल्या जातीसाठी, विशिष्ट लोकां पक्षासाठी नाही आहे. रत्नागिरी राहणाऱ्या रहिवासी नागरिकांसाठी आहे. या नागरिकांचं उत्पन्न वाढावं, विविध माध्यमातून व्यवसायातून वाढावं, त्यांना आपल्या जीवनात सुखी, समाधानी, आनंदी राहता यावं अशी प्रगती त्यांनी उद्योग माध्यमातून करावी. आणि मी उद्योगमंत्री म्हणून, एम एस एमचा मंत्री म्हणून तुमची गरज काय, अपेक्षा काय हे जाणून घ्यावं, त्याची पूर्तता करावी याच हेतूने आलेलो. कोणी गैरसमज करणं विशिष्ट लोकांसाठी ना. मी थोडी माहिती देतो की रत्नागिरी हा एकच जिल्हा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी होता. हा रत्नागिरीचा पर कॅपिटा इन्कम दरडोई उत्पन्न किती आहे? दरडोई उत्पन्न किती आहे? यामध्ये एक लाख चौऱ्याऐंशी हजार दरडोई उत्पन्न किती आहे आपलं? सरासरी आहे, कोणाचं जास्त आहे, कोणाचं जास्तही आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं किती आहे? दोन लाख चाळीस हजार. सिंधुदुर्ग जिल्हा नंतर झाला, पण त्यांचं जीवन दोन लाख चाळीस हजारचं जगत आहे. आप रत्नागिरी एक लाख ऐंशी चौऱ्याऐंशी हजार. अमेरिका जो एक नंबरला जगातला देश आहे, त्याचं पर कॅपिटा इन्कम दरडोई उत्पन्न चोपन्न लाख. चायना दोन नंबरला आहे, त्यांचं उत्पन्न छत्तीस लाख. जपान, जर्मनी हे सगळे पस्तीस चाळीस तीस लाखाच्या वर आहे पर कॅपिटा. आपण दोन लाखाच्या घरात. तर ती माणसं आहेत, त्यांनी आपलं उत्पन्न वाढवलं, आपला व्यवसायाची वाढ केली, ग्रोथ केली, पर कॅपिटा इन्कम वाढवला, जीडीपी वाढवला, एक्सपोर्ट वाढवला. हा माझा विभाग जो भारतात आहे त्यामध्ये जवळपास सात कोटी उद्योग आहे माझ्या अंडर, पंधरा सोळा कोटी कामगार आहेत. मी देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये आमचा जीडीपी तीस टक्के, वन थर्ड आम्ही.
देशातून परदेशात एक्सपोर्ट होते, ते जेवढी होते त्यात आम्ही एकूण पन्नास टक्के आहे, पन्नास टक्के आहे म्हणजे पन्नास टक्के निम्मे. एवढ्या मोठ्या खात्यामध्ये एवढा मोठा विभाग आहे, त्यामध्ये रत्नागिरी कुठे आहे हा तुम्ही विचार करायला पाहिजे असं मला वाटतं. विचार करा. एकूणच जी संख्या मी पाहिली की रत्नागिरीमध्ये एम एस एम ई उद्योग बासष्ट हजार, महाराष्ट्रात एकावन्न लाख आहे, रत्नागिरीत एक लाख पण नाही. चीड यायला पाहिजे तुम्हाला. का मी उद्योग करू शकत नाही? जास्त पैसे मिळवू शकत नाही? मुलाबाळांना सुखी समाधानी आपले त्यांच्या आवडीनिवडीप्रमाणे पूर्ण करणे एवढं उत्पन्न आमचं असू नये. मुलांना doctor, engineer, scientist, I S, I P S बनवण्याची क्षमता आमच्यात असली पाहिजे. असा उद्योग आपण नाही करायचा. मी नेहमीच रत्नागिरी, नातेवाईक बरेचसे रत्नागिरीत आहे, पाहतो, सांगतो, मार्गदर्शन करतो, उद्योग करा, व्यवसाय करा. व्यवसायाने जी ग्रोथ वाढ होते ना, बाकी व्यवसाय नाही, शेती फावड्या वेळात एखादा व्यवसाय. मी आता अनेक व्यापाऱ्यांशी पण आता भेटलो, मी त्यांना विचारलं नाही तुमच्या टर्नओव्हर व्यवसायाचा काय. मी विचार माझा आवडीचा विषय, मी गेलेच उल्लेख केला. अर्थकारण हा माझ्या आवडीचा विषय. माझं जीवन शून्यातून मी तयार केलं, शून्यात. मी शिक्षण घेताना पण व्यवसाय करत होतो मुंबईला, तिथे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.